शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये चाललेला गोंधळ अकोले तालुक्याने गेल्या 20-25 दिवसापासून पाहिला आणि तालुका पुरोगामी असला तरी वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ आहे आणि म्हणून प्रगल्भ वैचारिकदृष्ट्या असणाऱ्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने पंचायत समिती अकोले येथील गट शिक्षण अधिकारी श्री जालिंदर खतार यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात हा अनेक शिक्षक संघटना, अनेक राज्याचे पदाधिकारी, अनेक सामाजिक कार्यकर्ते या सर्वांनी मिळून आजची ही पत्रकार परिषद आयोजित केली. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने अकोले तालुक्यातील सर्व पत्रकार उपस्थित आहेत, त्यांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या जवळपास 20-25 दिवसापासून या तालुक्यामध्ये काही मीडिया ट्रायल चालू आहेत काय अशी शंका निर्माण होते आणि या मीडिया ट्रायलचे बळी अनेक अधिकारी पडतायत असं जाणवतंय आणि म्हणून आपण जाणीवपूर्वक ह्या प्रकरणाकडे तटस्थतेने पाहिलं पाहिजे. काय गोष्ट आहे, अकोले तालुक्यातल्या शिक्षण क्षेत्रामध्ये अनागोंदी कारभार चाललाय अशा प्रकारच्या चर्चा होतात आणि त्या अनागोंदी कारभाराला एका राजकीय रंग देण्याचा प्रयत्न, जातीवादी रंग देण्याचा प्रयत्न काही समाज घटक करतायत. काय गोष्ट आहे मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आमची एक भगिनी तिला एका शाळेवर, जांभूळदरा येथील शाळेवर शासकीय नियमानुसार बदली झाली. त्या ताईंना तिथे जाण्यामध्ये अडचण होती म्हणून सदरू ताईंची प्रतिनियुक्ती जिल्हा परिषद नवलेवाडी शाळेवर केली आहे आणि या अनुषंगाने अकोले तालुक्यात एक प्रकारचा गजब झाल्यासारखी परिस्थिती निर्माण केली आणि या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून प्रभारी चार्ज असताना सुद्धा जालिंदर खताळ नावाचे जे काही अधिकारी आहेत ते चांगलं काम करत असताना त्यांच्या विरुद्ध जाणीवपूर्वक बदनामीचं षडयंत्र रचण्यात आलं. काय आहे ही गोष्ट का त्यांची जी प्रतिनियुक्ती ताईंची दिली त्याला आमदार साहेबांनी एक लेखी असं त्यांनी आमदार साहेबांचं लेखी पत्र मिळालं आणि त्या आमदार साहेबांच्या लेखी पत्रावर त्यांची प्रयुक्ती नियुक्ती केली गेली आणि यातून निर्माण झाला हा म्हणजे समायोजनाचा जो काही प्रतिनियुक्तीचा जो वाद आहे तो आहे. आपण समजून घेतलं पाहिजे परिस्थिती काय झालंय. एकूण साधारणतः 38 बदल्या झालेल्या आहेत, त्यातल्या 12 बदल्या ह्या गटविकास अधिकाऱ्यांच्या लेखी निर्णयानुसार झालेल्या आहेत. 4 बदल्या ह्या गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या लेखी नियमानुसार झालेल्या, लेखी आदेशानुसार झाल्या. 14 बदल्या ह्या तोंडी आदेशानुसार झाल्यात आणि 7 डिसेंबर पूर्वी ह्या काही ज्या काही 7 बदल्या आहेत त्या ह्या समायोजन प्रक्रियेच्या अगोदर आहे. मग काय आहे, भारतामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये लोकांसाठी कार्य करणारं कार्यकारी मंडळ आहेत. काही नियम हे आपल्याला हे माणसांसाठी बनवले जातात आणि अकोले तालुक्याचा एकंदर परिस्थितीचा विचार केला तर काय भयानक परिस्थिती आहे. अकोल्यातल्या 135 शाळा ह्या 20 पटसंख्येच्या खाली आलेल्या आहेत.
अकोल्यासारख्या डोंगराळ भागामध्ये, आदिवासी भागामध्ये दळणवळणाचे साधनं कमी असताना शाळा टिकवणं हेच अवघड काम झालेलं आहे. त्यामध्ये 80 शिक्षक या ठिकाणी कमी आहेत. आपण याचा विचार केला पाहिजे आणि म्हणून ही जी शिक्षकांची कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी नैसर्गिक न्यायाच्या नियमानुसार जिथे गरज आहे तिथे शिक्षकांची प्रतिनियुक्ती देण्याचा एक प्रयत्न खताळ यांनी केलेला आहे. मग यामध्ये जर काही दोष असेल तर त्याची निरपेक्ष चौकशी व्हावी आणि त्या चौकशीत सुद्धा कधीतरी सामाजिक जाणीव ठेवली पाहिजे. मी परवा महेशराव त्या खताळशी बोललो, त्यांनी मला स्पष्ट सांगितलं का डॉक्टर साहेब मला अँटी सायकॅट्रिक ड्रग चालू आहेत, मला कदाचित आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. अरे एखाद्याला आयुष्यातून उठवायचा, त्याचं कुटुंब रस्त्यावर आणण्याचा हा कुठला न्याय? मग एका बाजूला आपण म्हणतो धर्मनिरपेक्ष आहोत, एका बाजूला आपण म्हणतो का सगळ्यांना न्याय दिला पाहिजे. मग एकाला न्याय देत असताना दुसऱ्याचं कुटुंब उघड्यावर येईल याची आपण दखल घेणार आहोत का नाही? मग काय केलं आत्ताच महेशरावांनी, मनोजरावांनी आणि सगळ्यांनी सांगितलं का या काळाकारामध्ये काय झालं. आपण उदाहरण घेऊया जिल्हा परिषद अकोल्याच्या जिल्हा परिषद शाळेचं. 10च्या खाली पटसंख्या असणारा हा पटविभाग 250 पर्यंत गेला. कोणी प्रयत्न केले? हे आमच्या शिक्षक वृंदांच्या प्रयत्नातून शक्य झालं. आणि म्हणून फक्त स्कॉलरशिपच नाही, नवोदयचाच प्रथम क्रमांक नाही, तर अकोले तालुक्याचे शिक्षकांची वरिष्ठ श्रेणी असेल, निवड प्रक्रिया असेल, सेवा पुस्तकांचं कामकाज आहे, आज तालुका प्रथम क्रमांकावर आहे, यामध्ये त्यांचं योगदान दिसत नाही का? आणि म्हणून माझी काही या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना सुद्धा विनंती आहे का साहेब, जर या सगळ्या गोष्टींची माणुसकीच्या नात्याने, धर्मनिरपेक्षतेच्या नात्याने तटस्थपणे चौकशी झाली पाहिजे. जर खरोखर कुठे मोठे आर्थिक व्यवहार झाले असतील तर नक्की कारवाईचा विचार करा. परंतु मी महेशराव असं स्वतःच्या या 38 शिक्षकांची बोललो, त्यांचा असं लेखी आहे का 1 रुपयाचा सुद्धा आर्थिक व्यवहार झालेला नाही, तशा प्रकारचे लेखी आमच्या जवळ आहेत. आणि मग CMCचं ज्यांना शाळा चालवण्याचं हे आहे त्या CMCच्या जवळपास 379 CMCने असं निवेदन दिलंय का आम्हाला खताळ साहेबाच्या ठिकाणी पाहिजे. मग अशा कार्यकर्तृत्ववान असणाऱ्या अधिकाऱ्याच्या विरुद्ध आपण कोणती कारवाई करा? तर आमची स्पष्टपणे मागणी आहे का अशा या गोष्टीची जातीनिरपेक्ष चौकशी करून, तटस्थ यंत्रणेच्या मार्फत चौकशी करून या अधिकाऱ्याचं योग्य प्रकारे पुनर्वसन केलं पाहिजे. आमचे तर निलंबनाचीच नाही, कारवाई काही केलीच नाही पाहिजे, परंतु यांचा चार्ज सुद्धा काढून नाही घेतला पाहिजे महेशराव. म्हणून आमची अशी आग्रह मागणी आहे का सामाजिक कार्यकर्ते म्हणून, या शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी म्हणून, या वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे प्रतिनिधी म्हणून माझी या सर्व पत्रकार बांधवांच्या मनानिमित्ताने विनंती आहे का आपण हा जो पुढच्या काळात सुद्धा भवितव्यामध्ये खताळांसारखाच कर्तव्यदक्ष अधिकारी राहिला पाहिजे आणि म्हणून त्यांच्याकडे चार्ज राहिला पाहिजे, अशी आपली पण आग्रही मागणी आहे. मग काय आहे दुसरी गोष्ट, या तालुक्याला पत्रकारितेचा अनेक उदंड असा चांगला वारसा आहे आणि म्हणून तो वारसा सुद्धा माझे पत्रकार बंधूंना विनंती आहे का आपण जपला पाहिजे. त्या वारसाचा आपण नक्कीच विचार कराल, आपण त्या दृष्टीने प्रयत्न कराल, हाय मी या निमित्ताने आशावाद व्यक्त करतो. आणि या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने जर जालिंदर खताळ यांच्यावर जर अन्याय झाला तर आम्ही सर्व या सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील आणि विविध संघटनांचे प्रतिनिधी या नात्याने कदाचित मंगळवारपासून कदाचित आम्हाला अमरण उपोषणासारखा मार्ग अवलंबावा लागेल, कदाचित अकोले बंद, अकोले तालुका बंद आणि सगळ्या शाळा बंदचा निर्णय जर घेण्यात आला तर त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासकीय यंत्रणाच राहील असा या निमित्ताने होतो. आणि आमच्या पत्रकार बंधूंना आमची कळकळीची विनंती आहे का तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही आम्हाला या गोष्टीला जर काही अडचणी असेल तर ते समंजस्याने एखादी गोष्टीची चर्चा करून तो प्रश्न सोडवावा, त्यामध्ये कुठल्या प्रकारचा जातीवाद येऊ नये हीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. ज्या भगिनीच्या संदर्भात हा अन्याय वाटत असेल तर माझी सीओ साहेबांना विनंती आहे का त्या भगिनीची सुद्धा जिल्हा परिषद नवलेवाडी शाळेत त्यांना पाहिजे असेल तर तिथंच कायमस्वरूपी बदली करावी. त्यासाठी तुम्हाला जी काही योग्य कारवाई असेल ती करण्याला सुद्धा आमची तुम्हाला 100% आमच्या वतीने तुम्हाला कळकळीची विनंती करण्यात येते. हाच आशावाद व्यक्त करतो. या तालुक्यात कधी जातीवाद नव्हता, नाही आणि भविष्यात सुद्धा राहणार नाही. हीच या निमित्ताने पुरोगामी तालुक्याची ओळख, सर्वांना सर्व घटकांना सामावून घेण्याची ओळख, कोणाच्यावर अन्याय झाला तर त्याच्या पाठीमागं उभं राहण्याची ही जी काही तालुक्याची ओळख आहे ती या निमित्ताने कायम राहील असा आशावाद व्यक्त करतो. पुढच्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी प्रशासनाला विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.